शिवाजी विद्यापीठ हे सर्व विद्यार्थ्यांसाठी ज्ञानमंदिरच आहे. या ठिकाणी विविध कला, साहित्य, भाषा आणि शैक्षणिक अभ्यासक्रमात पारंगत होण्यासाठी देश विदेशातून विद्यार्थी येत असतात. त्यातच आता जगभरात सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी एक भाषा शिवाजी विद्यापीठात विद्यार्थ्यांना शिकता येणार आहे. शिवाजी विद्यापीठातील विदेशी भाषा विभागाच्या एका करारामुळे आता विद्यार्थ्यांना पोर्तुगीज भाषेचा अभ्यासक्रम उपलब्ध झाला आहे. नुकताच या विभागाने पोर्तुगाल देशातील लिस्बन येथील the Camões Institute for Cooperation and Language यांच्याशी सामंजस्य करार केला आहे. त्यामुळे आता या करारांतर्गत शिवाजी विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांना पोर्तुगीज भाषा शिकता येणार आहे.
शिवाजी विद्यापीठाच्या विदेशी भाषा विभागातर्फे पोर्तुगीज भाषेचा अभ्यासक्रम आता सुरू करण्यात आलेला आहे. काहीच दिवसापूर्वी गोव्यामध्ये Camões Institute of Portuguese Language ही जी संस्था आहे त्या संस्थेबरोबर शिवाजी विद्यापीठाचा एक सामंजस्य करार झाला आणि या कराराअंतर्गत शिवाजी विद्यापीठामध्ये पोर्तुगीज भाषा आणि संस्कृती यांच्या अध्ययन व्हावं, विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा याच्यासाठी प्रयत्न करण्याचं ठरलं. महाराष्ट्रामध्ये पोर्तुगीज भाषा शिकवणारं शिवाजी विद्यापीठ हे पहिलं विद्यापीठ आहे असं मला खूप आनंदाने नमूद करायचं आहे. शि पोर्तुगीज भाषेचा अभ्यासक्रम जो आहे तो अभ्यासक्रम आंतरराष्ट्रीय जी एक भा पोर्तुगीज भाषेची एक परीक्षा असते त्या परीक्षेच्या स्तरावरचा तो अभ्यासक्रम करण्यात आलेला आहे आणि त्यामुळं गोव्यातील जी केमॉइश इन्स्टिट्यूट आहे, पोर्तुगाल ची राजधानी लिस्बन आणि त्यांचा दूतावास यांच्या मदतीने खरं तर हा जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना घेता यावा आणि त्याच्यामधून पोर्तुगाल, पोर्तुगीज भाषा, पोर्तुगीज संस्कृती यांचा आदान.
या अभ्यासक्रमामुळे विद्यापीठातील विद्यार्थी, संशोधक विद्यार्थी, प्राध्यापक या सर्वांना पोर्तुगीज भाषेच्या अध्ययनाची एक संधी प्राप्त झाली आहे. या संधीचा लाभ घेत आपल्या करिअरला नवा आयाम देण्याचा प्रयत्न ही भाषा शिकून करता येणार आहे, असेही मेघा पानसरे यांनी मत व्यक्त केलं आहे.
मला असं वाटतं की भविष्यामध्ये हा ही भाषा शिकल्यानंतर विद्यार्थ्यांना अनेक वेगवेगळ्या प्रकारचे शैक्षणिक, सांस्कृतिक, रोजगाराच्या पातळीवर असे लाभ होऊ शकतात. मराठा जो इतिहास आहे, महाराष्ट्राचा जो इतिहास आहे त्याचे अनेक डॉक्युमेंट्स, कागदपत्र पोर्तुगीज भाषेमध्ये आहेत आणि मला असं वाटतं की त्याच्यासाठी इतिहास क्षेत्रामधील अनेक विद्यार्थी, शिक्षक, संशोधक पोर्तुगीज भाषा शिकून खरं तर मोठं इतिहासामध्ये योगदान देऊ शकतात. पोर्तुगीज भाषा ही फक्त पोर्तुगालमध्ये बोलली जात नाही आणि मला असं वाटतं की विद्यार्थ्यांनी आपले जे रूढ मार्ग आहेत शिक्षणाचे, रोजगाराचे, त्याच्याबरोबरच अशी भाषा शिकून आपल्या करिअरला एक नवा आयाम देणं खूप शक्य आहे.
लोकल एटीनसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.